नागपूर हिंसाचाराचा मास्टरमाइंड फहीम खानच्या घरावर बुलडोझर, संजय बागमधील घरावर हातोडा. नागपूर महापालिकेची कठोर कारवाई. कुणाल कामराचं शिंदेविरोधात व्यंगात्मक गाणं, गाण्यात दाढी गद्दार असा उल्लेख. एमआयडीसी पोलिसात गुन्हा दाखल, शोध सुरू. कुणाल कामरा विरोधात शिवसैनिक आक्रमक, खारमध्ये शो झालेल्या स्टुडिओची तोडफोड, तर कामरावर कठोर कारवाई करणार, योगेश कदमांचा इशारा. औरंगजेब कबर परिसरात कठोर निर्बंध, पर्यटकांना फोटो काढण्यास, रील बनवण्यास बंदी, जिल्ह्यात जमावबंदी लागू. अजिंठा लेण्यात मधमाशांचा हल्ला, मधमाशांच्या हल्ल्यात दहा पर्यटक जखमी, पुरातत्व विभाग दुर्लक्ष करत असल्याचा आरोप. किल्ले रायगडावरील कुत्र्याच्या समाधीवरून वादाची शक्यता, कुत्र्याची समाधी हटवण्याबाबत मागणी, संभाजीराजे छत्रपती यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा दिवसही गाजण्याची चिन्ह, दिशा सालियान कोरटकर प्रकरणी वादळ उठण्याची शक्यता.